राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. रूममधनं सहाला निघलोय आणि साडेसहा वाजता एक ठिकाणी पोहोचलोय सिटीमध्ये. तर इथं काय ना, आम्ही नाश्ता वगैरे करू, नाश्ता करून मग आम्ही जाऊ पु- पुढे कामाला. तर आज तुम्हाला मी दाखवतोय, रूममधनं निघलोय मी आणि एक ठिकाणी पोहोचलोय. मी तुम्हाला दाखवतोय ते हॉटेल वगैरे कसे असतात, नाश्ता कितीला मिळतो एका वेळी. म्हणजे आम्ही कसं ना लेबरमध्ये येत ना, तर मग आम्ही असा नाश्ता करतो. म्हणजे जसं असतं ना की जशी तुमची पगार असती, जे तुमचं काम असतं त्या हिशोबानं तुम्हाला इथे खावा लागेल. तर सकाळचा दिवस माझा सुरू झालेला आहे, अर्धा तास बाकी आहे ड्युटीचा. आता इकडनं साडेसहा वाजलेत, साडेसहा आणि अर्धा तासामध्ये आम्ही आमच्या आमच्या साईटवरती पोहोचू, म्हणजे बराबर सात वाजता. आणि सात वाजता चालू होईल माझं काम. इकडे हॉटेल आहेत, पाकिस्तानी बांगलादेशच्या लोकांचे हॉटेली आहेत. आणि याच्यामध्ये ना एक हॉटेल आहे आपली महाराष्ट्रांची, एक मराठी हॉटेल आहे प्युअर व्हेज. त्या तिकडे दिसते बघा एक व्हेज हॉटेल, तिथे फक्त व्हेजिटेरियन मिळतं. आता मी व्हेजिटेरियन आहे, म्हणजे रुद्राक्ष वगैरे घालतो ना, तर मी काय चिकन मटन वगैरे काही खात नाही. इमारतचं एक स्टेट आहे ना, हे तिकडलं अं, फुजिरा नावाची जागा आहे. हे बघा, हे असं हे फुजिराचं हे फुजिराची जागा आहे. सकाळची सुरुवात झाली, रोड क्रॉसिंग करता येत नाही. जर रोड क्रॉस केला ना तर फाईन मिळते. परंतु फुजिरामध्ये कसं आहे माहिती आहे का, अं, म्हणजे गावासारखं वातावरण आहे इकडे, म्हणजे जास्त पब्लिक नाही आहे, जास्त इथं काय नाही. परंतु दुबईला जर असा रोड क्रॉस केला ना तर तुम्हाला फाईन मिळेल. आता मी काय करणार आहे, एकदम सेम आपलं गाव गावाची स्टाईल असते ना, गाड्या इकडे इकडे बघायच्या आणि रोड क्रॉस करायचा. फक्त कोणी आरबीनं पकडू नाही, तर पकडलं तर मग फाईन देईन मला. आता वेळ बघू आणि काय स्पेशल आहे इथे बघू नाश्त्यासाठी. हे हॉटेल आहे एकदम व्हेज आणि नवरात्राची अशी सजावट केलेली आहे. हे बघा इकडे प्युअर व्हेजिटेरियन. ते आमचे माणसं बसलात नाश्ता करत. तुला <laughs> ला- बोलतात लई भाऊ आहेत, भाऊला जरा बोलण्यासाठी थोडं अच, लाजतात. काही काही लोक असतात ना कॅमेरा फेस करत नाही आहे, तर त्यांना थोडी लाज वाटते अ, बोलण्यासाठी. परंतु ही हॉटेल आहे, वाटत नाही आहे की अ, दुबईसारख्या यू एसारख्या देशामध्ये हॉटेल आहे. हे बघा, अ, नवरात्रीचं अ, नवरात्र आहे, नवरात्राचं इथे आणखी काय काय स्पेशल आहे बघा. तर इथे मिळते एक एक धरमला तीन पुरी आणि भाजी, म्हणजे एका धरममध्ये, म्हणजे एकदम स्वस्तमध्ये, आणि ते पण पर व्हेजिटेरियन. आता एक धरममध्ये तीन पुरी आणि भाजी मिळते एका रुपयामध्ये, इकडल्या एका रुपयामध्ये. कैसा आहे टेस्ट? एक नंबर. सकाळचा वेळ आहे ना. हे आली आमची तीन चपाती आणि पालक गोबी, पत्ता गोबी. हे आहे एका धरममध्ये. याच्याहून स्वस्त कुठे मिळणार आहे?
पूरे दुबई में नहीं मिलेगा.
पूरा दुबई में नहीं, वो भी पूरा व्हेजिटेरियन. हे बघा, पाकिस्तानचे लोक पण येतात एक रुपयात खाण्यासाठी, ते पण व्हेज. <laughs> पटाल.
ऐसा बना रहा है, ऐसा बना रहा है, वो वायरल हो जाएगा.
अरे ऐसा दिख रहा जैसा फ्री में खा लिया. सगळं एकदम मुंबईसारखी हॉटेल. आता झाला आमचा नाश्ता. ही हॉटेल जी आहे ना, इकडे आपला मराठीच माणूस आहे, म्हणजे महाराष्ट्रीयन हॉटेल आहे ही आणि एकदम शुद्ध शाकाहारी. तर सकाळी प अगोदर आम्ही रूममधनं आलो ना, तो अगोदरच अर्धा तास निघतो आणि इथे येतो आम्ही नाश्ता करण्यासाठी. इथे काय येतो, कारण की ते एका एका धरममध्ये तीन चपाती किंवा तीन पुरी आणि ती पा पत्तागोबी असते ना, त्याची भाजी असते, एकदम मस्त. युएईसारख्या देशामध्ये अशा प्युअर म्हणजे शुद्ध शाकाहारी जेवण मिळणं खूप कठीण आहे. परंतु ह्या हॉटेलमध्ये काय असतं माहिती आहे का, यांना जास्त प्रॉफिट नसतं. कारण की बाजूला हे जर तुम्ही बघितलं ना इकडे, तर पाकिस्तानी हॉटेल आहेत, बांगलादेशी हॉटेल आहेत, तिथं नॉनव्हेज वगैरे मिळतं. तर जास्त करून लोकं ना इथे नॉनव्हेज जास्त खातात आणि व्हेजिटेरियन कमी खातात. डाळ वगैरे काही भाजी वगैरे मिळेल, परंतु त्याच हॉटेलमध्ये चिकन वगैरे मटन वगैरे मांस मच्छी तिथं मिळेल. आणि अशा हॉटेलमध्ये आणि जर तिथं जेवलं ना व्हेजमध्ये, तर तिथं जास्त पैसे तुम्हाला द्यावं लागतील. आणि आता इथं बघा, सकाळी आम्ही एका धरममध्ये म्हणजे आमचं पोट फुल झालं, म्हणजे ह्यांची संस्था पण आहेत आणि खूप चांगलं काम करते ते लोकं. कारण की एका रूप एका धरममध्ये या पूर्ण फुजेरामध्ये अशी कुठलीच हॉटेल नाही आहे की ती एका धरममध्ये एका टायमाचं जेवण देईल एका वेळी. तर बाहेर बाहेर कमसे कम तुम्हाला सात ते आठ धरम द्यावा लागतील. आजूबाजूला मॉल वगैरे आहेत आणि जागेचं नाव आहे फुजिरा. हे फुजिराची जागा आहे, फॅशन मॉल, नॅस्टो मॉल, इकडेच मॉल वगैरे पडतोय. आता सहा वाजता मी निघलोय आणि साडेसहाला इथे पोहोचलोय. साडेसहा वाजेपर्यंत मी नाश्ता केला वीस मिनिटामध्ये. आता इकडनं मी जाईल कामावरती जाईल आणि कामावरती आता कुठल्या कुठल्या कंप्लेंट आहेत त्या कंप्लेंट आम्ही बघू. जायचं आता माझ्या माझ्या गाडीकडं. माझी गाडी पार्किंगला लावलेली मी त्या तिथे. दोन गाड्या असतात, काम जास्त असतं ना, तर दोन गाडी आहे आमची. एका गाडीमध्ये टेक्निशियन, त्या गाडीमध्ये तीन चार माणसं, माझ्या गाडीमध्ये तीन चार माणसं. आता आम्ही दोन्ही गाड्या म्हणजे वेगळ्या वेगळ्या डायरेक्शनला जाऊ की कुठे कुठे कंप्लेंट असेल तिथे तिथे जाऊन आम्ही ते काम करणार आहोत. ही गाडी, ही चावी, हे याच्यावरती खोलणार. टक, गाडी ओपन झाली, बसा गाडीमध्ये. थोडं गरमी होती हा बाहेर, गरम आहे, थोडं गरम वातावरण लागतं थोडी, म्हणजे जाणवती गरमी. सग सगळ्यात अगोदर सीट बेल्ट लावला. आता मी जातोय. तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.